Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
हजारो भाविकांच्या उपस्थितीत भूषणगडच्या श्री हरणाई देवीची यात्रा उत्साहात. गडाच्या विकासकामी 60 लाख रुपयांचा निधी मंजूर, आणखी निधी देणार. कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांची ग्वाही. आमदार मनोजदादांची कार्यकर्त्यांनी केली साखरतुला. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या खटाव तालुक्यात श्री क्षेत्र भूषणगड येथील जागृत देवस्थान श्री हरणाई देवीची वार्षिक यात्रा हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी 38वा शारदीय महोत्सव अर्थात घटस्थापनेपासून गडावर ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह आयोजन करण्यात आलं असून अष्टमीच्या दिवशी काल्याच्या कीर्तनानं मंगळवार 30 रोजी पारायण समाप्ती करण्यात आली. त्यानंतर श्री हरणाई देवीची गडावर सवाद्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. भूषणगडाच्या मध्यावर असलेल्या श्री भुयारी माता व श्री म्हसोबा देवाचं दर्शन घेत पालखी पुन्हा वाजत गाजत मंदिरात आणण्यात आली. कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे यांनी देवीच्या मंदिरात भेट दिली व दर्शन घेतले. त्यानंतर आपलं मनोगत व्यक्त केले. श्री हरणाई देवी हे माझं श्रद्धास्थान असून या देवीनं मला मोठं यश दिलंय. यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींना खरं तर इथला परिपूर्ण विकास करण्याची संधी होती, मात्र विकास करता आला नाही. आता मी आमदार आहे, मीच या परिसराचा विकास करणार असून गडाची तटबंदी दुरुस्ती, रस्ता दुरुस्ती आदी विकास कामं सुमारे 60 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. अजूनही भरपूर निधी देणार आहे. गडावर अजून बरीच कामं अपूर्ण आहेत. देवस्थान क वर्गमध्ये आहे, ते ब वर्गमध्ये आणायचं आहे. मला भूषणगड किल्ला व देवीच्या विकासकामी जेवढं काही जास्तीत जास्त देता येईल तेवढा निधी देणार असल्याची ठाम ग्वाही आमदार मनोज घोरपडे यांनी उपस्थितांना दिली. भूषणगड देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आमदार घोरपडे यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर मनोजदादा आमदार म्हणून निवडून यावेत म्हणून शेनवडीचे माजी सरपंच राजू घाडगे यांनी श्री हरणाई देवीला नवस केला होता. तोही नवस आमदार मनोज घोरपडे यांची साखरतुला करून यावेळी फेडण्यात आला. दरम्यान हजारो मान्यवर तसेच भाविकांनी श्री हरणाई देवीचं मनोभावे दर्शन घेतले. यामध्ये शेनवडी, लाडेगाव, वांझोळी, पळशी, शिरसवडी, रहाटणी आदी पंचक्रोशीतील भाविक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान गडाच्या पायथ्याशी मेवा मिठाई दुकाने, फळे, लहान मुलांच्या खेळण्यांची दुकानं, पाळणे, सौंदर्य प्रसाधने दुकाने, हॉटेल्स आदींनी परिसर अगदी फुलून गेला. यात्रा यशस्वी करण्यासाठी भूषणगड सरपंच लहुराज जाधव, ग्रामपंचायत अधिकारी सचिन माने, उपसरपंच व सदस्य, श्री हरणाई देवस्थान trust chairman Satish Jadhav, vice chairman Jaywant Sarnobat, सचिव धोंडीराम जगताप, उद्योजक विलास शिंदे तसेच सर्व विश्वस्त, वडूज, मायणी व औंध पोलीस स्टेशनचे गृहरक्षक दल आदींनी विशेष परिश्रम घेतले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
वायरे त्या माणसं ती जरा सांभाळून. कोणी सुद्धा विरोध दिशेने बसू नका आणि मंदिरात लाईनमध्ये गर्दी करू नका. काही कारण सांगायची आणि घुसायचं असं काय करू नका. सगळेजण दर्शनासाठी आले की येतात.
ताई, जरा पुढं सरा, पुढं सरा, जरा पुढं सरा, पुढं सरा. येऊ दे तिकडे पुढे घेऊ.
धन्यवाद करूया.
सालाबादप्रमाणे याही वर्षी मौजे भूषणगड येथे श्री हरणाई देवीची नवरात्र उत्सवानिमित्त यात्रा या ठिकाणी आता संपन्न झालेली आहे. या यात्रेनिमित्त या ठिकाणी भरपूर भाविक या ठिकाणी येतात आणि श्री देवीचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतात. या ठिकाणी हे ठिकाण अतिशय पवित्र ठिकाण आहे आणि हे देवस्थान या ठिकाणी महाराष्ट्रातील हे देवस्थान हरणाई देवी देवस्थान जागृत देवस्थान आहे. तेव्हा लाखो या ठिकाणी लोक येतात, भाविक भक्त दरवर्षी भरपूर येतात, मधून येतात आणि देवीचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी वर्गामध्ये आहे. तेव्हा.
या ठिकाणच्या भाविक भक्तांची आणि ग्रामस्थांची तसेच श्री हरणाई देवी ट्रस्टचे अशी एक इच्छा आहे की हे देवस्थान क वर्गातून ब वर्गामध्ये यावं किंवा शासनाने त्यासाठी ते द्यावं असे या ठिकाणी या लोकांची इच्छा आहे.
आणि रस्ता रस्ता रस्ता.
तेव्हा ते व्हावं. मागणी आहे. तसंच रस्ताही या ठिकाणी आहे. देवस्थान अति उंच भूषणगड गडावरती असल्यामुळं त्या ठिकाणी भाविकांना येण्यासाठी जाण्यासाठी गैरसोयीचं होतं. त्या ठिकाणी रस्ता शासनाच्या ह्याच्यातून नियोजनातून निम्म्यापर्यंत रस्ता आलेला आहे आणि तो यापुढे तो पूर्ण व्हावा अशी या ठिकाणी ग्रामस्थांची आणि भाविकांची इच्छा आहे.
नवरात्रोत्सव हा अतिशय मांगल्यपूर्ण अशा वातावरणामध्ये साजरा केला जातोय. खरं तर त्यापैकीच एक हरणाई देवी अतिशय जागृत असं देवस्थान आणि या देवस्थानला आज सर्व यात्रेकरू आज यात्रेसाठी उपस्थित झालेत. त्या सर्व यात्रेकरूंना या ठिकाणी हरणाई माता यात्रेच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. नवरात्रोत्सवाच्या सुद्धा हार्दिक अशा शुभेच्छा देतो. खरं तर भूषणगड हरणाई देवी या गडाच्या बाबतीत बोलायचं झालं तर याला एक ऐतिहासिक अशा पद्धतीचं महात्म्य आहे आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये एक धार्मिक स्थळ म्हणून हरणाई देवी माता आपल्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा या ठिकाणी पूर्ण करत असतात. मी बऱ्याच वेळा या ठिकाणी आलोय. आमदार झाल्यापासून माझी दुसरी वेळ आहे. माग आपण शिवप्रताप दिन, शिवराज्याभिषेक दिन त्या दिवशी या ठिकाणी आलो होतो आणि त्या दिवशी या गडावर आपल्याला विकासात्मक आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आणि धार्मिक पर्यटनाच्या दृष्टीने या ठिकाणी काय करता येईल या उद्देशाने त्यावेळेला गडाची पाहणी केली होती आणि हरणाई मातेला सांगितलं होतं की लवकरात लवकर या सर्व गोष्टी भाविक भक्तांना सुसह्य व्हाव्यात अशा पद्धतीनं पूर्ण करण्याचा या ठिकाणी तो आम्हाला आशीर्वाद देईल. आणि त्या पद्धतीनं खरं तर आज त्या देवी मातेला येताना पर्यटनच्या माध्यमातून मागच्या 4 दिवसांपूर्वी मला मुख्यमंत्री कार्यालयातनं मेसेज आला की आपले पर्यटनची काही कामं असतील तर त्या माध्यमातून आपण सुचवा आणि त्यामध्ये आपण 50 लक्ष रुपये या ठिकाणी या हरणाई देवी मातेच्या या भूषणगडला पण त्यामध्ये येणाऱ्या कमीत कमी 8 ते 10 दिवसामध्ये प्रशासकीय मान्यता होईल त्याची आणि जिल्हा नियोजनच्या माध्यमातून सुद्धा 10 लक्ष रुपयांची तरतूद त्या गडासाठी आपण केलेले असे जवळपास 60 लक्ष रुपये या ठिकाणी खरं तर 7-8 महिन्यामध्ये मला देता आले. आणि खरं तर मी देण्यापेक्षा देवी मातेनंच आपल्याला जो आशीर्वाद दिला, त्या आशीर्वादाच्या माध्यमातून या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये फार मोठं परिवर्तन घडलं आणि त्या परिवर्तनाच्या माध्यमातून या ठिकाणी आज मला आमदार म्हणून येता आलं. एका सर्वसामान्य कुटुंबातील आमदार करण्यामध्ये आपल्या सर्वांचं योगदान फार मोठं आहे. या देवी मातेचा आशीर्वाद मोठा आहे. आमच्या शेनवडीच्या सरपंचांनी मातेला साकडं घातलं होतं की या ठिकाणी आम्ही साखरेनं तुला करू आणि या ठिकाणी साखर वाटू. अशा पद्धतीनं देवीलाही कौल दिला आणि या ठिकाणी एक फार मोठं यश या ठिकाणी दिलं. खरं तर या देवस्थानचा विकास या पूर्वीच व्हायला पाहिजे होता, कारण मागं सुद्धा इथल्या लोकप्रतिनिधींना फार मोठा काळ या ठिकाणी मिळाला होता. पण 5 लाख, 7 लाख, 10 लाख, 10 लाख सुद्धा मोठीच रक्कम असेल मला वाटतंय, अशी सुद्धा कधी या ठिकाणी मिळाली नाही. पण खरं मी भाग्यवान समजतो की मला पहिल्याच वर्षामध्ये खरं तर 60 लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी देता आला. त्यामध्ये आपल्या गडाचं जे काही तटबंदीचं काही भाग कोसळला आहे त्या संदर्भात सुद्धा आम्ही मागच्या वेळेला सांगितलेलं, जर नाही तोपर्यंत काही पैसे मिळाले तर खिशातनं पैसे देऊन पण नाही काही वेळ या ठिकाणी आली नाही. आणि माझं आपल्या सर्वांना सांगणं आहे, ट्रस्टला, आपल्या सर्व ग्रामस्थांना, खरं तरी तुम्ही दिलेली सत्ता आहे ह्याचा जास्तीत जास्त वापर या ठिकाणी भाविकांसाठी आणि आपल्या या परिसरासाठी होणं गरजेचं आहे. त्यामुळं पुढच्या काळामध्ये दुसरं कोणीही तर पैसे टाकू शकणार नाही. तर मला पुढे काय काय म्हटलं, पुढे 10 लाख टाकले, मागचे आहेत पुढचे आहेत, मागचे बी काय नाही, आता पुढचं पण काय नाही, जे काय असेल ते आपल्याकडनं सगळं होणार आहे. त्यामुळं दिलं त्याला दिलं म्हणायचं फार एक दान ठेवणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे, येणाऱ्याला सुद्धा फार आनंद होत असतो. त्यामुळं इथनं पुढं जे काय इथले विकासात्मक जबाबदारी आहे ती 100% आज या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचा आमदार आणि या हरणाई देवी मातेच्या आशीर्वादानं राहिलेलं जे काय अपूर्ण काम आहे 100% पूर्ण करून मध्ये मी या ठिकाणी आर्किटेक्टनं सुद्धा पाठवलं होतं. आजपर्यंत 5 लाख याचे तेवढ्यातच पेवर बसवायची, 2 लाख याची त्यात पट्टी बसवायची, असं न करता एकदा याला व्यवस्थित विकास आराखडा करून प्रायोरिटी रस्त्याला 10 लाख दिले, आणखी कमी पडणारे पण 50 लाख रस्त्यासाठी काय पैसे वापरू.
तटबंदीची दुरुस्ती, जी काय फार इसेन्शियल गोष्टी आहेत त्या पहिल्यांदा आपण करूया आणि वरच्या विकासासाठी सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा निधी मी खरं तर गडकोटमध्येच आपण 1 कोटी रुपये टाकण्याचं नियोजन केलं होतं, पण ते पुन्हा पुरातनकडे जाते, त्याच्या परवानग्या, पुन्हा इथं डेव्हलपमेंट करताना अडचणी, असे काय मंडळींनी सजेशन दिले, त्यामुळे ते थोडंसं थांबवलं. नाहीतर याच वर्षी आपल्याला त्यामधून सुद्धा 1 कोटी रुपयाचा निधी देता आला असता, परंतु आपल्यावर बंधनं नको म्हणून पुन्हा थोडंसं पुरातत्व खात्याला रजिस्टर करा या बाकीच्या गोष्टी मग थोडंसं थांबवलं आणि पर्यटनमधून या ठिकाणी आणखी 50 लक्ष 59 लक्ष रुपयाची कामं या ठिकाणी टाकली. आणखी पुढे मला मार्चमध्ये आणखी निधी मिळणार आहे, त्यामुळे 6 महिन्यात पुन्हा येताना काहीतरी चांगलं भरीव घेऊन या ठिकाणी त्यांनी ताकद या ठिकाणी हरणाई मातेला द्यावी असं तिच्याकडे साकडं घालतो. आज आपण सर्वजण या यात्रेच्या निमित्तानं वर इथं आलात. आज अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये मी गर्दी बघितली. खरं तर मला बेळगावला आणि टाकळीला दोन कार्यक्रम असल्यामुळे थोडं यायला उशीर झाला, तर 2 वाजायच्या आत तिथं पोहोचायचं नियोजन होतं, परंतु ठीक आहे, तरी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. आपल्या सर्वांचं या ठिकाणी हरणाई देवी माता यात्रा कमिटीच्या वतीने या ठिकाणी हार्दिक असे स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना आपल्या सर्वांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या देवी मातेनं पूर्ण कराव्या, सर्वांना सुख समृद्धी समाधान ऐश्वर्य लाभावं असे या ठिकाणी मातेच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असं माईक दे दादांच्याकडे. दादा एक प्रश्न विचारणार आहे. तुम्ही आमदार व्हावं ही अपेक्षा बऱ्याच लोकांची होती, सरपंचाची होती. आज त्यांनी नवस पूर्ण केलाय आणि साखरेनं तुला केली, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
खरं तर मी आमदार व्हावं ही कराड उत्तरच्या जवळपास म्हणजे 80% लोकांची इच्छा होती, परंतु बऱ्याच वेळेला असं वाटायचं लोकांना की इतक्या वर्षामध्ये या ठिकाणी बदल घडलेला नाही आणि आता तो घडेल का, त्यामुळे बऱ्याच लोकांना जास्ती होती. त्यामुळे त्यातल्या जवळपास 65% लोकांनी मला मतदान केलं आणि 35% लोक भिवून जरा थोडीशी थांबली होती. पण त्यातला जे भाग काळजीपोटी बऱ्याच लोकांनी नवस केले होते. 9 महिने झाले सगळ्यांचे नवस फेड झालं.
आज संध्याकाळी जाणार आहे दोन ठिकाणी. खरं तर ही एक धार्मिक भावना आपल्याला लहानपणापासून आपल्या मनावर एक धार्मिक संस्कार असतात आणि कुठेतरी आपण देव मानत असतो आणि कुठेतरी भक्ती असणं हे सुद्धा एक अतिशय चांगलं लक्षण असतं की माणसाचं मन शांत राहू शकतं. आणि त्याच भावनेतून या ठिकाणी राजू सरपंचांनी साखर तुला एक अतिशय चांगला, कारण मी साखरेचा गोड माणूस आहे, त्यामुळे त्यांनी साखर ही या ठिकाणी तुला करण्यासाठी निवडली. आणि या अशा पद्धतीचंच गोड काम खरं तर इथनं पुढच्या काळामध्ये या विधानसभेच्या कारकिर्दीमध्ये माझ्याकडून व्हावं. त्यामध्ये शेतीच्या पाण्याची बरेचसे विषय आहेत, रस्त्यांचे विषय आहेत, लाईटचे विषय आहेत, तुमच्या शेतकऱ्यांशी निगडीत त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी दुष्काळी परिस्थिती आजही आहे आणि सगळं मिटण्याची ताकद मिटवण्याची या ठिकाणी हरणाई मातेनं मला द्यावी. आणि त्याच पद्धतीनं आता हळूच मला सरपंचांनी सांगितलं की सबस्टेशनचं पण काम आपल्याला लवकर चालू करायचं, त्याचं सुद्धा तयारी सगळी झालेली आहे की जेणेकरून वीज हा विषय सुद्धा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाचा आहे, पाणी इतकाच महत्वाचा विषय आहे. आणि त्या संदर्भानं आपल्याकडे सगळ्या बाजूनी चौफेर या ठिकाणी आरोग्यविषयक विषय असतील, शेती पाण्याचे असतील, पिण्याच्या पाण्याचे विषय असतील, लाईटचे आणि प्रशासकीय विषय सुद्धा आपण या ठिकाणी जनता दरबारच्या माध्यमातून कायमच या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करतोय. आणि पूर्वीचं नेतृत्व आणि आत्ताच्या ह्याच्यात मी फरक दाखवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करतोय आणि त्यामध्ये मला सुद्धा देवीचा, सर्व देवांचा आशीर्वाद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
ओके सरपंच, तुम्ही आता दादा आमदार व्हावेत म्हणून साखरेची तुला केली, उद्या आम्हाला वाटते मंत्री व्हावेत, त्यासाठी तुमची काही इच्छा आहे का पुढे? नाही, बोला की कोण.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.